तुमच्या मुलांची लग्न जमवाय तुम्ही जाता का? तुमच्या मुलाचं लग्न जमवायचं तुम्ही जाता. तुमच्या जोडीदारांच्या पोरांची लग्न जमवायला बैठकीला जाता. बैठकीत गेल्यास नंतर बसल्याच नंतर बाप चार चौघांच्याच बैठकीत बसलेला आहे, सगळं जिथल्या तिथं ओके. मोठ्या पाण्याने बाप सांगत असतो, माझा मुलगा 20 एकराचा मालक आहे बरं का, 40 एकराचा मालक आहे बरं का, 2 व्हीलर 4 व्हीलर गाड्या आहेत, मेन चौकात 5 मजले बिल्डिंग आहे, 20 लाखाचं पॅकेज पण आहे महाराज. कोणाचं असं आपण सांगतो. पण एकही बाप असा नाही सांगत की माझा मुलगा रात्री अपरात्री घरी येतो बरं का, तो उशिरा येतो बरं का, माझ्याशी वरच्या स्वरात बोलतो बरं का, येताना खाऊन येतो आणि पिऊन पण येतो, हे तुम्ही सांगता का? हा, आणि घडत नाही का आपल्या जीवनात? का लपवायची वेळ आपल्यावरती? आपण संस्काराला कुठेतरी कमी पडतो, बस, बाकी काहीच नाही. तुमचं खरं धन, तुमची खरी संपत्ती, खरी प्रॉपर्टी काय आहे, आमचे नाथ बाबा भागवतात सांगतात, उगा येड्यासारखं जगू नका. तुमचं खरं धन आणि खरी संपत्ती काय आहे थोडक्यात सांगते, भजन करा. विठ्ठल
विठ्ठल.
मला सांगा, आमचं म्हणजे एखाद्या महिलेचं, एखाद्या मुलीचं लग्न झालंय का नाही झालं, तुम्ही पुरुष मंडळी कशावरनं ओळखता? आमचं लग्न झालंय का नाही झालं कशावरनं? आमच्या गळ्यात मंगळसूत्र आहे, साडी, पदर, कुंकू, जोडवे, पैंजण, बांगड्या हे आमचे अलंकार, हो की नाही? तुम्ही याच्यावरनं निष्कर्ष लावला की या महिलेचं लग्न झालंय का नाही झालं. कारण आमची साडी तुम्हाला विचार करायला भाग पाडते, आमचा पदर तुम्हाला विचार करायला भाग पाडतोय, आमचे जोडवे, पैंजण, बांगड्या तुम्हाला विचार करायला भाग पाडतात. तुम्ही याच्यावरनं निष्कर्ष लावता की या बाईचं लग्न झालं. पण मला सांगा, तुमचं लग्न झालंय का नाही झालं हे आम्ही कशाने ओळखायचं? पुरुष मंडळी, तुम्हाला आहे काय एखादा अलंकार, धागा, दोरा, दुनियादारी काय आहे काय? हा, माईक सिस्टम वाले काय? अहो तुम्ही चार चार करून मोकळेत. हा, आपल्यासाठी आपलं मंगळसूत्र बरोबर, जोडवे, पैंजण, बांगड्या हे आमचे अलंकार, हे आमचे दागिने. पण लक्षात ठेवा, तुमच्यासाठी तुमचा खरा अलंकार जर कोणता असेल तर तुमची बायको आहे. तुमचा खरा दागिना कोणता असेल तर तुमचा मुलगा आहे. तुमची खरी संपत्ती जर कोणती असेल तर तुमची मुलगी आहे.
त्याच्या पुढं ज्याची बायको सगळ्यात सुंदर संस्कार संपन्न आहे. सुंदर म्हणजे बाह्य रंग बघू नका, लगेच आपल्या बायका आपल्या डोळ्यापुढे उभे राहतील. ती उंच आहे का, गोरी आहे का, देखणी का, आणि सडपातळ आहे का, याला देखणं नाही म्हणत. ज्याची बायको सगळ्यात संस्कार संपन्न आहे आज त्यांचा संसार एक नंबर आहे, है का नाही? आणि ज्यांची मुलं संस्कार संपन्न आहेत त्यांचं म्हातारपण सुंदर आहे. नाही तर मग ठरलेलं एक महिना इकडं एक महिना तिकडं, दिवस काढायची बारी आपल्यावर 100%. सुंदर कशाला म्हणतात? कोण एक लेखक आहे पा, त्या लेखकाने देखणेपणाची व्याख्या केली. देखणं कशाला म्हणतात? पार्लरमध्ये जाऊन एक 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 केस काढून एब्रो करणं म्हणजे देखणं नाही. नाही, देखणं कशाला म्हणतात? ते सांगतात तेची चेहरे देखणे. काय बोलतात? तेची चेहरे देखणे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे की सावळे मोल नाही फारसे. तुमची बायको काळी का गोरी याला किंमत नाही, उंच आहे का बुटकी याला किंमत नाही, सडपातळ आहे का जाडूबाई याला किंमत नाही. मग तिचं राहणं, तिचं बोलणं, तिचं वागणं, आचरण, आहार विहार या गोष्टी ज्यांच्या सुंदर आहेत आज त्यांची बायको एक नंबर. आणि ज्याची बायको अशी चौकटीत बरोबर ओके आज त्यांचा संसार एक नंबर आहे. ज्यांची मुलं संस्कार संपन्न आहेत त्यांचंच म्हातारपण भारी आहे, हे का नाही? पत्नी तुमचा अलंकार, तुमचा मुलगा तुमचा खरा दागिना आहे, तुमची मुलगी खरी संपत्ती आहे तुमची. उगा मेन चौकात 5 मजले बिल्डिंग आहे आणि तुमचं पोरगा निम्या रात्री लेझिम खेळत घरी यायला लागलं, किती दिवस राहील ती बिल्डिंग? जमल का? घाम गाळून तुम्ही लाखो रुपयाची गाडी घेतली, बाप गाडीत आहे तोपर्यंत पोरगा तिथं जात नाही आणि पोरगा गाडीत आहे तोपर्यंत बाप तिथं जात नाही. काय करायचं त्या गाडीचं? झिरो किंमत. म्हणून सांगायचं तात्पर्य राजे बाऊली ज्ञानेश्वरी बोलतात येथ थोर जे जे करती. काय सांगतात? येथ किंवा येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ऐसे ठेवती. इथं मोठी मोठी माणसं जसं जसं जीवन जगतात त्याला धर्म असं म्हणतात. मी म्हणते काय जगाचं देणं घेणं नाही आमच्याला, आमच्यासाठी आमचा बाप भारी आहे आणि आमची आई भारी आहे. काय जगाचं गरज नाही आपल्याला कोणाची. आमचा बाप एक नंबर पाहिजे, आमची आई एक नंबर पाहिजे, तेव्हा आम्ही सुपर आहे. पण आमच्या बापालाच काय गोष्टी माहिती नसतील तर बाप लेकरांना सांगेल का? नाही सांगू शकत. आईलाच काय गोष्टी माहिती नसेल, आई सांगू शकते का? कोणीतरी 10-5 किलोमीटरवरून आपल्या पोराला निमंत्रण देतं की जेवण करायला या. कोणीतरी 4-6 किलोमीटरवरनं, 10 किलोमीटरवरनं आपलं तिथं जातं. 15 ते 20 वर्षाचं तास अर्धा तास पंक्तीला बसतं, एवढा एवढा तुकडा ताटात पडतो, निम्या रात्रीला पायात पाय घोटमत घरी येतोय आणि आल्याच्या नंतर बाप म्हणतोय आमचा, ये रे बाळा झोप.
कोण म्हणतंय? आमची आई म्हणती, ये रे बाळा झोप. कुणी सांगायचं त्या लेकराला की घर का खाने वाला कुबेर होता है और बाहर का खाने वाला हलकट होता है? कुणी शिकवायचं? हा, आपल्याला माहिती असेल तरच आपण सांगू शकतो ना, पण आपल्याला माहिती नसेल तर आपण सांगू शकतो का? म्हणून डोक्यातला भ्रम काढा. 2 रुपयाचे 4 रुपये, 2 एकराचे 4 एकर, 2 खोल्याच्या 10 खोल्या सोडून द्या. ज्याच्या त्याच्या भाग्यात जे जे आहे त्याला ते मिळणार आहे. कर्म सुपर करा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.